गेल्या पन्नास वर्षांपासून उपवन परिसरातील लघुउद्योजकांना जमिनीच्या हक्कासाठी भांडत आहेत. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर यांनी थेट मध्यप्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. गेल्या अर्धशतकापासून उद्योजकांची ही कोंडी फुटलेली नाही. आमदार केळकर यांनी या संदर्भात मध्यप्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा केली. यावेळी झालेल्या सकारात्मक चर्चेमुळे गेल्या पन्नास वर्षांपासून असलेली कोंडी फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मध्य प्रदेश प्रॉव्हिडंट फंड कंपनीच्या मालकीची जमीन ठाण्यातील उपवन परिसरात आहे. या जागेवर सुमारे साडेचारशे छोटे उद्योग गेल्या पन्नास वर्षांपासून कार्यरत आहेत. कागदोपत्री मध्य प्रदेश प्रॉव्हिडंट फंड कंपनीचा शिक्का असल्याने या उद्योगांच्या संघटनेला अधिकृत मान्यता मिळालेली नसून यामुळे येथील उद्योजकांना सरकारी योजनांपासून वंचित राहावं लागतं. विशेष म्हणजे विविध कर्ज योजनेतही अडचणी भासवत असतात. याबाबत या उद्योजक संघटनेच्या प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर यांच्याकडे आपली व्यथा मांडली होती. त्यानुसार केळकर यांनी सरकार दरबारी पाठपुरावा केला. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाअंतर्गत आमदार केळकर यांनी सोमवारी उद्योजक आणि मध्य प्रदेश प्रॉव्हिडंट फंड कंपनीच्या मुंबईतील प्रतिनिधींची एक बैठक घेतली. यावेळेस उद्योजकांना सोयी सवलती मिळवताना अडचणी येऊ नयेत यावर चर्चा करण्यात आली. मध्य प्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांशी ही चर्चा झाली. या चर्चेदरम्यान त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं केळकर यांनी सांगितलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.